सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, ही निवडणूक परिवर्तनाची आहे आणि बदलाची आहे. कुठेतरी आपल्याला लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे, तो वेळेवर धावणारा, आपल्या प्रत्येक गोष्टी मदत करणारा व खऱ्या अर्थानं आपल्या येणाऱ्या पिढीसाठी काहीतरी करण्याचं विजन ठेवणारा, मग ते आरोग्य असेल, शिक्षण असेल, औद्योगिक असेल, शेती असेल, त्या सर्व क्षेत्रात परिसरातील तमाम सर्वांना सर्वात सोबत घेऊन जाणारा, सर्व धर्म समभाव मानणारा असा जर त्या चौकटीत तुम्ही बसत असेल तर निश्चितच यावेळेचं मतदान तुम्ही क्रमांक 9ची बटन दाबून गॅस सिलेंडर द्यायला पाहिजे. कारण ज्या लोकांनी सातत्यानं फक्त आणि फक्त आपलं घर आणि घराच्या अवतीभोवती हा राजकारण ठेवलेला आहे, त्या लोकांना आपण धडा शिकवला पाहिजे. त्यासोबतच येथील अनेक समस्या आहेत तशाच ठेवलेल्या आहेत, मग ते घरकुलाच्या असतील, छोट्या छोट्या समस्या असतील, त्या पूर्ण करण्याचं काम यांच्याकडून झालेलं नाही. ते पूर्ण करण्यासाठी तुमचा हा मित्र सदैव कटिबद्ध आहे. तुमच्या सर्वांगीण विकास, खेळ असेल, क्रीडा असेल, त्या सर्व विभागात विकास करण्याची माझी कटिबद्धता राहील. म्हणून यावेळेचं मतदान हे गॅस सिलेंडर झालं पाहिजे एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि कृपया या भूलथापाला बळी पडू नका. जे लोक सातत्यानं 2 दिवसातून प्रचार करतात, या देशाचं आणि या महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं मतदान हे इच्छा मुद्द्यावर झालं पाहिजे. या अनुषंगाने सर्वांना विनंती करतो की यावेळेची निवडणूक तुमच्या सर्वांच्या येणाऱ्या पिढीसाठी आहे, तुमच्या सर्वांच्या परिसरातील चांगल्या डेव्हलपमेंटसाठी आहे. पण vote for cylinder.